अ, पुण्यामध्ये अ, आपण पाहिलं असेल की अ, अनेक मोटरसायकल चालक, विशेषतः बुलेट, हे आपल्या म सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून वेगवेगळे कर्णकर्कश आवाज करतात आणि त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही कालपासून एक विशेष मोहीम हाती घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत पाचशे एकाहत्तर वाहनांवर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत आणि या सर्व वाहनांवर एकशे नव्वद मोटर वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
यापुढे ही कारवाई सुरू राहणार आहे.
यापुढेही ही कारवाई अ, चालू राहील आणि अत्यंत मोठ्या प्रमाणावर चालू राहील. आणि अ, मी नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की आपण अशा पद्धतीने जे सायलेन्सर मॉडिफिकेशन करत आहात तो कायद्याने गुन्हा आहे आणि त्याच्या अ, पहिल्या गुन्ह्यासाठी एक हजार रुपये फाईन आणि दुसऱ्या गुन्ह्यासाठी दोन हजार रुपये फाईन आहे. परंतु अ, यामध्ये जर नॉईज पोल्युशन ॲक्टप्रमाणे कारवाई झाली तर आपल्यावर अ, अत्यंत मोठ्या प्रमाणावर दंड होण्याची शक्यता नाकारता येत नाही.